कसली थंडी, वाट लागली आमची, काय लई वाट लागली आमची. ह्या मॅडमांना चांगली ऊब मिळाली आणि चांगल्या निवांत रात्रभर झोपल्यात. अं.
सोबत
थंडी थंडी वाट लागली आमची. रात्रभर झोप नाही, एवढी सकट झोप नाही, पाच मिनिटं पण झोप नाही माझी. खरंच सांगते, माझं डोळे तार वाढलेत. आणि आत्ता ऑलमोस्ट पोचलोय, आता ते आता पोचलोय.
अगे
किती वाजलेत? सात वाजता पोचणार होतो. आलोयच आता, जवळ आलोय, जवळच आहे. आणि लय आमच्या हालत बेकार झाल्या. एवढं ह्याचं तिकीट करून काय उपयोग नाही.
सर्दी झाली मला, घसा लागलाय खवखव.
आणि हे बेलचं बटन तीन वेळा वाजव, ती तीन वेळा नाही, दहा वेळा मी वाजवलं असेल, पण एकही माणूस आला नाही बेलचं बटन वाजवलं, कारण आम्हाला ए सी कमी करायचा होता. एक एकही एकही माणूस आला नाही. लय बेकार. आणि हे नाही, ह्याला असे हात लावायचे, हा करत होती माहितीये का बळमून.
हम्म. हा ते स्वेटर काढून हा करायला पाहिजे होतं तिला.
रात्री सकाळी पाच पाच वाजता उठून लागले वाट बघून हसायला. की अरे काय लय बेकार हालत झाली आमची, लय बेकार म्हणजे असली बेकार. ह्याला तरी एवढी वर थंडी वाजत होती, वर तरी असं असा एसी तोंडावर त्याच्यात रात्रभर ह्यो पण शिंकत होता. कुठलं स्टेशन आहे?
ही तर मी तर
लय बेकार, लय बेकार.
कुठलं आलंय माहिती?
आता नवऱ्यानं काय काय केले जाऊन बघाय पाहिजे.
दाजीने फोन केला असेल.
दाजींना फोन कर. कुठलं स्टेशन आहे? ठाणे. अजून आहे वेळ आहे ना?
इथं आलोय, इथं ये आणि इथं आलोय बघ.
हम्म, अजून लय टाइम आहे. बाबा तिला म्हण तिला म्हटलं नुसतं बाबा आलं तर लगेच डोळ उघडून बघायला लागल्या.
कुठं आहे
कुठं आहेत ग बाबा? बाहेर बघ ना पिलू, काय काय आहे. पहिल्यांदा मुंबईत आल्यास. बाबा वे, तुला बाबा बघायचंय? थांब दाखवतो बाबा. उठ उठ. Good morning, good good morning.
बाबा म्हण.
बाबांना बोलो, बोलो बाबांना. Bye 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 bye. हो थंडी थंडी थंडी. अगं बास की, किती आळूक पुळूक अलुक पुलुक अलुक अगं. Sorry sorry sorry.
झुक झुक अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काडी, पती झाडी पाहूया, बाबांच्या गावाला जाऊया. मामाच्या गावाला नाही, मामालाच आम्ही बाबांच्या गावाला घेऊन निघालोय. आता बंद कर, बंद कर. गए हम, आ गए हम. बाबा कुठे दिसतोय का? बाबा कुठे दिसतोय बघ. बाबा कुठे दिसतोय का बघ. आजी दिसतात का कुठे? आता
टाटा म्हण, टाटा कर, टाटा कर, टाटा.
टाटा.
<laughs> चला बाबाला मिठी मारा, बाबाला पेदी पेदी बाबाला, बाबाला पेदी.
पी दे बाबाला, बाबाला पी दे की.
चला जाऊया, झोपा झोपा.
कृष्णा, तू पहिल्यांदा मुंबईला आलायस ना? नाही, तिला यायचं तुमच्याकडे.
येते चला. हाता बघूया हाता. काय आहे? टाई दे, टाई काय पाहिजे? मा पाहिजे.
मा देतो तुला.
ए कृष्णा
तिला पुढे यायचंय तुझ्याकडं.
येईला जाय रे, जा मामा. थांब, आपण पुढच्या शनिवार रविवारी येशील बघायला जाऊया रे.
जीजा,
तू नेटवर्क वायफाय चालू कर जी, जा बघ.
ए पिल्लू,
आता ही सगळ्या भिंतीची वाट लावणार आहे. तिथे कागद एक चिटक, तिथे कागद चिटक आपण एक.
उकरणार आहे भिंती त्या. मागवलंय मी तेवढ्यासाठी स्टिकर मागवलंय, वॉल स्टिकर.
काय मागवले? हां चालतं चालतं. मग तू मागवलेस?
हम्म खालनं खालनं लावायचं.
हे बघ कशी बसलो निवांत. चालय.
काय म्हणलं?
बस बस मला
ए छोटा चादर इधर.
काय म्हटलास?
एवढं एवढं बस काय
ओ, चहा आणलाय गाईस.
बघ. आणि पाहिजे माझ्या
बास बाबा एवढा. साहेबांनी आमच्या जेवण पण करून ठेवले आम्हाला.
होय दरे
माझा ताप कमी केला.
बिस्किट देऊ काय?
कुठला
जीजा,
हायडन्सी काय गुड्ड्या हाय,
दे.
आणा मला पण बिस्किट.
बाबा माय आणलंय बाबा. मला माहित तुम्ही बिस्किट लागतात मग मी कालच आणून ठेवलं. जिजांबा कुठं आहे?
चालू झाली फोनची सवय. तुम्ही फोनची सवय लावणार आहे सा माझ्या पुरगीला. असं करते तो देतो.
की.
खाली ठेव की.
एवढा नको.
एवढा का भुका लागल्यात, काय खाल्लेलं नाही सकाळपासून. बाकी मी भात लई केलाय.
बाबा
हे पण धर. यायला कालच झाडलंय आणि लगेच
असू दे, होणार धुरळा. पलीकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे काम. जी बाबा बाबा.
लावायला लागलाच नाही.
अहो तिथं अडकवा की तिथं एक छोटा मोळ.
ते ह्या साईडला सगळं फोटो येणार ना आपल्या इथनं इथंपर्यंत, म्हणून
हम्म
हम्म कसा बसलाय?
बघू, दाखव
तुझा फोटो मस्त बनला.
बघू. हम्म
येस. क्लिप दे दिया क्या आपको? ती बसत नाहीत मोळे, हीच मोळे बसतात त्याला.
तेच मोळ बसतात, ते काढता येतात ना आपल्याला बरं.
हम्म. फोन हे दे मला, फोटो उघडून दे फ्रेमचा. नाही मला वाट.
आणि मला पण थोडंफार आता घरात सामान घ्यायचं आहे, डाळी वगैरे काहीच नाही आहे. तर घरून मी पीठ वगैरे आणलेलं, तर म्हणजे गव्हाचं पीठ वगैरे सगळं आणलं आहे. फक्त काय किरकोळ डाळी, साबण वगैरे तेच तेवढं नाही आहे घरात, तर ते आणायला कॅन्टीनमध्ये निघालो आहे आम्ही. तर कृष्णाला सोडायला पुढे गेलेत, आता आम्ही निघालो आहे दोघीजणी. चला पिलू. मॅडम सारखं ह्या दरवाजापाशी उभारलेले असते, तिला बाहेर जायचं असते सारखं. थांब पिलू, मी लाईट बंद करते. हा लावलेलं आहे असं. तर हे तर हे क्वार्टर जे आहे ना ते आम्हाला टेम्पररी भेटलंय, म्हणजे कायमस्वरूपी नाही भेटलं. थोड्याच दिवसांची गोष्ट आहे गोष्ट आहे इथं राहणार आहे थोडेच दिवस. त्यामुळे तो जास्त काय असं केलेलं नाही आहे, थोडंफारच केलेलं आहे. काय चला चला ठीक आहे चला.
बाबा गाडी चालवतो ना तुम्ही?
होय हे करत होतं.
पाऊच वाला नाही, हे टॉप लोडचं आहे, पूर्ण लोड पण आहे. ठीक आहे, आहे का असलं
नको. चलो घुमने.
जावा बाहेर.
गाईज आता आम्ही जेवण झालंय आमचं आणि थोडंसं ते पाऊल करायला निघालो.
कवा नाही ती, चला.
<laughs> कवा नाही ती.
लागत
ऐ ग, लागला तुमचा पाय मला. आता आता तिला तिला त्यांचा बॉल पाहिजे. तिकडं ते बॉल खेळायला लागलेत ना, बॉल ना, त्यांचा बॉल पाहिजे तिला.
पडेल ना, लक्ष ठेव. तिच्या पुढे जाऊनच मागो बार.
मामा.
मामा बरोबर गेल्या बाकी.
बाकीच्या पोरांची खेळणी बघून तिला कस तरी झालं.
काय नाही झालेलं तिला. कस तर झालं, काय तर झालं.
तुम्हाला कस तरी झालंय.
आणायचं उद्या सकाळी तिला आता चार पाच बॉल, बॅट सगळं आणायचं.
हम्म. चार पाच बॉल.
एक बॉल मोठा, एक बारका बॉल.
भांडणं चालत, सायकलीसाठी भांडणं चालत दोघींची. तिला हात लावून देणं झाले होते पोरगीला, त्या पोरगीला हात लावून देणं झाल्या सायकलीला.